मस्त झाली बघा भाजी, किती सुंदर झाली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शेपूच्या भाजीची रेसिपी दाखवत आहे. तर बघा, जिरे मोहरी टाकले फोडणीला आणि ही आणि शेपूची भाजी ना डाळ भाजी दाखवते मी तुम्हाला, मुगाची डाळ. तर ही डाळ मी आधीच भिजवून ठेवली होती आणि याच्यामध्येच मग मी भाजी कापून टाकली. आधी डाळ भिजवली ना तर पटकन शिजते ती. तर थोडीशी हळद टाकू. तर तुम्हाला एक छोटीशी टिप्स देते मी. जिरे मोहरी ना पावसाळ्यामध्ये ना एकत्र ठेवायचे, वेगवेगळे जर ठेवले ना तर जिऱ्याला बुरशी लागते, म्हणून ते ते एकत्र ठेवायचे आणि ते एकदम सुटसुटीत राहतं मग दोन्ही पण. मस्त लागते बरं की भाजी, खूप खूप आवडती मला, तुम्हाला पण आवडतच असेल. तर मिरची ना मी तेलामध्ये नाही टाकली, तर थोड्याशा शेंगदाण्याच्या कुटामध्ये दळून घेतली मिरची. हिरवी मिरची टाकली आहे पण दळून टाकली. प्रत्येक वेळेस खुडून मिरचीचं खातो म्हटलं आपण, आता आपण दळून टाकू. दळून टाकलेली पण छान लागते. आणि चवीपुरतं मीठ. आणि थोडासा पाण्याचा सबका मारला म्हणजे भाजी शिजण्यासाठी आणि डाळ थोडी शिजण्यासाठी. आणि आता मी याच्यावर झाकण ठेवते, पंधरा वीस मिनिटांना आपण बघू परत. तर हे बघा भाजी शिजली आहे. आपण मुगाची डाळ पण टाकली आणि आपण हा असा जाडसर थोडासा जाडसर आबडधोबड कूट टाकणार आहे शेंगदाण्याचा. तर याच्यामुळं पण भाजी खूप छान लागते. पहिली मी एक रेसिपी टाकलेली आहे, फक्त डाळच टाकलेली मी त्या भाजीमध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये मी आ आबडधोबड शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. तर तुम्ही नक्की अशी भाजी करून बघा माझ्यासारखी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर मला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मला जाता जाता सबस्क्राईब नक्की करा. आता कूट टाकला आहे, आता पाच मिनटं अजून मी झाकण ठेवते.
थोडीशी कूट टाकला ना तर थोडीशी वाफ द्यायची, म्हणजे तो कूट पण म्हणजे शेंगदाण्यामुळं आपल्याला त्रास होत नाही. तर चला, झाली असेल आपली भाजी. तर सगळ्यांनी जेवण करायला या बरं का. हे बघा किती छान आणि किती मस्त झाली भाजी. आणि डाळ पण शिजली बरं का, डाळ पण शिजली. सगळ्यांनी जेवण करायला या. मी सगळ्यांसाठी ताटं करून ठेवते, सगळ्यांनी जेवण करायला या. आणि तुम्हाला खाऊन पण दाखवणार आहे मी भाजी. हे बघा कसं तेल पण सुटलं आहे तिला, मस्त झाली एकदम. अशी आगळी वेगळी भाजी ना खूप छान लागते बरं का, मस्त लागते एकदम. सगळ्यांनी या शेपूची भाजी खायला. शेपूची भाजी खूप मस्त झाली आहे. आणि मी म्हणजे भात असा सफेद भात केला आणि शेंगदाणे, कांदा, हिरवी मिरची, लाल मिरची आणि कढीपत्ता वगैरे टाकून मी मस्त हा गरम केला आहे. आणि ही तिळाची चटणी केली हिरव्या मिरचीमध्ये आणि मस्त अशी बाजरीची भाकर. आणि मी रात्री दही टाकलं होतं, घरी बनवलेलं दही. तर सगळ्यांनी जेवण करायला या. हे बघा दही खूप छान झालेलं आहे. आणि मी तुम्हाला भाजी पण खाऊन दाखवते. मस्त झाली आहे, एक नंबर. या सगळ्यांनी खायला. बाय.